नमस्कार मित्रांनो, अबोली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता स्वराज पोलिसांच्या तावडीतनं पळालेला असतो, तेव्हा आता लगेच इथे दीपशिखा ओरडू लागते, अंकुश सर स्वराज पळालाय. आता दीपशिखा लगेच स्वराजच्या पाठोपाठ धावू लागते. त्याच वेळेस इकडे अंकुश आता स्वराजला पकडायला जाणार, तेच लगेच राघू अंकुशला अडवते आणि म्हणू लागते, दादा जाऊ दे त्याला, जाऊ दे त्याला. पण मात्र लगेच अबोली आणि कॉन्स्टेबल मॅडम इथे राघूला पकडताच आता अंकुश सर इकडे स्वराजच्या पाठोपाठ धावतात. त्याच वेळेस दीपशिखा आता खूपच खुश असते आणि ती मुद्दामून जास्त धावण्याचा प्रयत्न करत नसते. तेवढ्यात आता लगेच इथे अंकुश सर म्हणू लागतात, काय दीपशिखा, एक आरोपी पकडता येत नाही तुम्हाला, काय करावं ना तुमचं समजतच नाही. असे म्हणून आता अंकुश सर इथे जोरजोरात इथे स्वराजच्या पाठोपाठ धावत असतात. त्याच वेळेस आता स्वराज इकडे रस्त्याने धावत असतानाच आता अंकुश सर बरोबर त्याला गाठवतात आणि त्याच्यावरती बंदूक धरतात आणि म्हणू लागतात, स्वराज अजूनही तुझ्याकडे वेळ आहे, तू पोलिसांना सिलेंडर कर, तुझ्याकडे वेळ आहे स्वराज अजून, नाहीतर आम्हाला उगाचच तुझ्यावरती गोळी चालवावी लागेल. तेव्हा स्वराज म्हणू लागतो, हे बघा अंकुश सर, मी हात जोडतो, मी खरंच काय नाही केलं, मी मास्कमॅन नाही आहे, मी हे सगळे खून नाही केले. तेव्हा अंकुश सर म्हणू लागतात, तू काहीच केलं नाही ना स्वराज, मग मी तुला शब्द देतो, तू जर काही केलेलं नसशील तर तुला काही होणार नाही, त्यामुळे तुला आमच्याबरोबर यावंच लागेल. तेवढ्यात आता तिकडनं एक ट्रक आलेला असतो. त्याच वेळेस आता स्वराज मात्र पोलिसांच्या तावडीतून निष्ठावं म्हणून धावत निघणार, तेच लगेच तो ट्रक आता इथे स्वराजला उडवून देतो. इथे स्वराजचा ॲक्सिडेंट झालेला असतो. स्वराज आता तिथेच खाली पडतो, त्याच्या डोक्यातनं खूप रक्त निघलेलं असतं. आता मात्र सगळ्यांना धक्काच बसतो. अंकुश, दीपशिखा सर्वजण धावत स्वराजजवळ येतात. तेव्हा लगेच अंकुश दीपशिखाला म्हणू लागतो, दीपशिखा पटकन ॲम्ब्युलन्सला बोलवा, याला आपल्याला हॉस्पिटलला घेऊन जावं लागेल. तर इथे आता राघू अबोली दोघेही धावत आलेले असतात. आता मात्र राघूला तर धक्काच बसतो, स्वराजला काय झालंय? ती जोरजोरात आता हलवत असते स्वराजला आणि उठवण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा अंकुश म्हणू लागतो, राघू असं काय करते, अगं त्याला लागलंय, त्याला आपल्याला हॉस्पिटलला घेऊन जावं लागेल. त्याच वेळेस आता अंकुशचा हात बाजूला लोटत राघू म्हणू लागते, दादा हे सगळं तुझ्यामुळे झालंय, तू अजिबात स्वराजला हातही लावायचा नाही. तेव्हा क्रिश म्हणू लागतो, अगं राघू असं काय करते, खरंच स्वराजला हॉस्पिटलला घेऊन जावं लागेल, बाजूला हो बरं. तेव्हा अंकुश म्हणू लागतो, अबोली तू काय बघत बसली, घे ना राघूला बाजूला घे बरं, तिला समजाव जरा. तेव्हा आता अबोली लगेच राघूला बाजूला घेते आणि म्हणू लागते, राघू हे बघ वेडेपणा करू नको, अगं स्वराजला यावेळेस आता हॉस्पिटलला घेऊन जाणं खूप गरजेचं आहे, तू बरा होईल, तू काळजी नको करू, हो बरं बाजूला. तेवढ्यात आता लगेच इथे अंकुश सर म्हणू लागतात, क्रिश चल पटकन आपण राघू न ऐकता पटकन स्वराजला हॉस्पिटलला घेऊन जाऊया. आता मात्र क्रिश लगेच इथे स्वराजला उचलणार, तेच त्याला त्याच्यावरती संशय आलेला असतो. तेव्हा आता लगेच स्वराजच्या नाकाला हात लावताच क्रिशला मात्र समजलेलं असतं की स्वराजचा श्वास बंद झालाय, म्हणजे याचा अर्थ स्वराजचा मृत्यू झालाय. तेव्हा लगेच आता अंकुश सर म्हणू लागतात, अरे क्रिश बघत काय बसलाय, उचल ना त्याला पटकन हॉस्पिटलला घेऊन जायचंय ना. तेव्हा लगेच आता क्रिश म्हणू लागतो, सर स्वराज तर आता मात्र अंकुश सरांना लगेच क्रिशकडे बघता समजतं की म्हणजे स्वराजचा मृत्यू झालाय. तर इथे मात्र दीपशिखा खूपच खुश झालेली असते. राघू मात्र जोरात आता स्वराजला आवाज देते आणि ओरडू लागते. इथे इकडे आता कोर्टामध्ये राघूला मात्र ही गोष्ट मान्य नव्हती. तर इकडे आता कोर्टामध्ये जजसाहेब आलेले असतात आणि संजीवनी साठे वकीलही आलेले असतात, पण मात्र अबोलीला यायला उशीर झालेला असतो. त्याच वेळेस आता अबोलीला येताच इथे जजसाहेब म्हणू लागतात, हे काय ॲडव्होकेट अबोली, इथे संजीवनी साठे केव्हाच येऊन थांबल्यात, तुम्हाला एवढा उशीर का झालाय? त्याच वेळेस अबोली म्हणू लागते, हे बघा जजसाहेब, प्लीज माझं ऐकून घ्या, बाहेर आता खूप मोठा अनर्थ घडलाय. आता झालेला सगळा काही प्रकार इथे अबोली कोर्टात सांगू लागते. त्याच वेळेस आता स्वराजचा मृत्यू झाल्याचा समजता सगळ्यांना धक्काच बसतो, कारण जी गोष्ट घडायला नको होती तेच सगळं घडलेलं असतं आणि इथे खूप मोठा अनर्थ झालेला असतो. तेव्हा अबोली म्हणू लागते, जो स्वराज पोलिसांच्या प्रोटेक्शनमध्ये होता तो आलेला असतानाच आता रस्त्यानेच त्याचा ॲक्सिडेंट झालाय आणि त्याचा मृत्यू झालेला आहे. हे सगळं ऐकताच तर संजीवनी साठेंना धक्काच बसतो. त्याच वेळेस आता अंकुश सरही तिथे आलेले असतात. तेव्हा अंकुश सर सांगू लागतात, ॲडव्होकेट अबोली जे काही सांगतायत ना ते सगळं काही खरंच आहे, बाहेर हा सगळा प्रकार घडलाय आणि त्यात स्वराजचा मृत्यू झालाय. त्याच वेळेस आता लगेच इथे संजीवनी साठे अंकुश सरांना म्हणू लागतात, अंकुश सर, मला तुम्हाला काही प्रश्न विचारायचे, त्यामुळे तुम्हाला इकडे समोर यावंच लागेल, मला काही क्रॉस क्वेश्चन विचारायचे. तेव्हा लगेच अंकुश सर आता समोर येतात. त्याच वेळेस संजीवनी साठे वकील इथे अबोलीला म्हणू लागतात, अबोली, मला तुलाही काही प्रश्न विचारायचे. आता संजीवनी साठे मॅडम इथे आता अंकुश सरांना विचारू लागतात, काय आहे अंकुश सर, स्वराज हा पोलिसांच्या एवढ्या प्रोटेक्शनमध्ये असताना कसा काय पळाला होतो? आता हा प्रश्न इथे संजीवनी साठे वकिलांनी अंकुश सरांना विचारलेला असतो. लगेच आता अंकुश म्हणू लागतो, हे बघा, तो पोलीस प्रोटेक्शनमध्ये होता, पण तो कसा पळाला, काय झालं हे आम्हालाही सांगता येणार नाही. तेव्हा लगेच आता ॲडव्होकेट संजीवनी साठे म्हणू लागतात, पण तो गुन्हेगार होता का, हे तुम्हाला पक्की खात्री होती का? तेव्हा लगेच अंकुश म्हणू लागतो, हे बघा, तो गुन्हेगार होता नाही हे आम्हाला नक्की कसं सांगता येणार, आम्ही काही जज आहोत का? नाही ना, पण एक गुन्हेगार म्हणूनच आम्ही त्याला पकडलं आहे, कारण तो आमच्या चाळीत मास्कमॅन म्हणून आला होता ना, आम्ही त्या वेशात त्याला पकडलं आणि इकडे आणलं होतं आणि तेव्हाच तो इथनं पळाला. त्याच वेळेस आता लगेच इथे संजीवनी मॅडम म्हणू लागतात, बरं ठीक आहे, चला आता तुमची प्रश्नांची शहानिशा झाली, आता क्रिशला बोलवलं जातं. आता इथे तुरुंगात क्रिश समोर येऊन उभा असतो. त्याच वेळेस आता लगेच ॲडव्होकेट साठे म्हणू लागतात, हे बघा, तुम्ही तिकडे असताना स्वराज तुमच्या तावडीतनं कसा पळाला? तेव्हा क्रिश सांगू लागतो, हे बघा, तिकडे ना दीपशिखा मॅडम होता आणि त्यांच्या नकळत स्वराज तिथनं पळालाय. तेव्हा आता लगेच इथे साठे मॅडम म्हणू लागतात, हे बघा, मी तुम्हाला एक प्रश्न विचारते, तुम्हाला वाईट वाटेल, पण आजच तुमचा डिवोर्स झाला आहे असं कळलं आहे मला. तेव्हा क्रिश म्हणू लागतो, हो बरोबर आहे, तुम्ही जे ऐकले ते बरोबर आहे. तेव्हा लगेच आता ॲडव्होकेट साठे म्हणू लागतात, खरंच तुमच्या बायकोचं आणि त्या स्वराजचं काय नातं होतं, म्हणजे त्यांचे काही नैतिक संबंध होते का? असे आता प्रश्न इथे क्रिशला विचारू जाऊ लागतात.
तेव्हा लगेच आता क्रिश म्हणू लागतात, हे बघा मॅडम, याबद्दल मला खरंच काही माहिती नाही आहे. तेव्हा आता लगेच साठे मॅडम राघू आणि स्वराजबद्दल इथे क्रिशला काही प्रश्न विचारत असताना क्रिश मात्र शांत बसलेला असतो. त्याच वेळेस आता इथे मात्र क्रिशने सांगितल्याप्रमाणे दीपशिखा आता स्वराजजवळ तिथे स्वराजच्या देखरेखीसाठी उभी असते. मग आता लगेच संजीवनी साठे मॅडम इथे दीपशिखाला समोर बोलवतात. आता दीपशिखाला कडघरात बोलवले जातं तेव्हा लगेच आता संजीवनी साठे म्हणू लागतात, तुम्ही तिकडे असताना स्वराज तुमच्या तावडीतनं पळालाच कसा? त्याच वेळेस आता दीपशिखा सांगून टाकते की अंकुश सरांची बहीण राघू हिला स्वराजला भेटायचं होतं आणि ती स्वराजला भेटण्यासाठी आतमध्ये गेली आणि त्यानंतर काय घडलं, तो लगेच पळाला तिथनं. त्याच वेळेस आता लगेच इथे संजीवनी साठे म्हणू लागतात, असा कसा पळाला, तो खरा गुन्हेगार होता की नाही हे तुम्हाला माहीत होतं का? तेव्हा लगेच आता दीपशिखा सांगून टाकते, हो तोच गुन्हेगार होता, कारण त्याने काल आमच्याकडे जे स्टेटमेंट दिलं होतं ना त्यात त्याने सांगितलं होतं की तोच मास्कमॅन आहे आणि ही शिवांगी वाघ आहे, हे असं स्टेटमेंट लिहून दिलं आहे त्याने आमच्याकडे. त्याच वेळेस इथे अंकुश सरांना तर धक्काच बसतो, मी हे सगळं सांगितलं नाही तरीही दीपशिखाने हे सगळं का सांगितलं, हिचा काय डाव आहे, याचं मात्र त्यांना थोडंसं काहीतरी डोक्यात आलेलं असतं. त्याच वेळेस इकडे शिवांगीला मात्र धक्काच बसलेला असतो. आता हा स्वराज तर गेलाय, पण तो जाताना माझं नाव सांगून गेलाय, याचा अर्थ आता या सगळ्यात मी अडकणार, याचं मात्र तिला टेन्शन आले असतं. त्याच वेळेस अबोली म्हणू लागते, हे बघा संजीवनी साठे मॅडम, तसं काहीही नाही, स्वराज हा गुन्हेगार नव्हताच, मुळात मला असं वाटतंय तो गुन्हेगार नव्हताच. त्याच वेळेस आता लगेच इथे साठे मॅडम म्हणू लागतात, काय चालू आहे अबोली ॲडव्होकेट तुमचं? अहो तुम्ही माणसांच्या चेहऱ्यावरनं कसं ठरू शकता? मागच्या वेळेस तुम्ही काय म्हटलं होता की ही शिवांगी वाघ नाही आहे, तिला वाघाच्या वेशात पकडलं गेलं तरीही तुम्ही कोर्टात तेच म्हणत होता की ती वाघ नाही आहे, तिचा कोणीतरी साथीदार आहे, कोणीतरी आहे आणि यानंतर आता तिचा साथीदार पकडला गेला तो मास्कमॅन, तर तुम्ही यावेळेसही तेच म्हणतायत की तो मास्कमॅन नाही आहे, ही वाघ नाही आहे, नेमकं तुम्हाला म्हणायचं आहे काय? तेव्हा आता लगेच अबोली म्हणू लागते, हे बघा मला जे वाटतंय ते मी सांगते, खरंच शिवांगी वाघ नाही आहे आणि स्वराजही मास्कमॅन नव्हता. त्याच वेळेस आता लगेच संजीवनी साठे मॅडम इथे अबोलीला खूप सारे प्रश्न जोरजोरात ओरडून विचारत असतात. आता हे सगळं चालू असताना तेवढ्यात आता संजीवनी मॅडमला इथे चक्कर येते. त्याच वेळेस आता लगेच जजसाहेब म्हणू लागतात, हे सगळं काय चालू आहे? तेव्हा अबोली पटकन आता इथे साठे मॅडमला पकडते आणि तिथे खाली बसवते. त्यांना आता चक्कर आल्यासारखं झालेलं असतं. त्याच वेळेस जजसाहेब अबोली ॲडव्होकेटला म्हणू लागतात, हे सगळं काय चालू आहे, तुमच्याकडे काही पुरावे आहेत की नाही? काही ठोस पुरावे असतील तर ते सादर करा, असं तुम्ही नुसतं सांगण्यावरनं कसं आम्ही समजायचं? तेव्हा मात्र अबोलीला काय बोलावं काही सुचत नसतं. त्याच वेळेस आता जजसाहेब मॅडम म्हणू लागतात, हे बघा आता कोर्टाला थोडा वेळ सुट्टी घेण्यात येईल, त्यानंतर तुम्हाला पुरावे सादर करावे लागतील. आता इथे अबोलीसमोर मात्र खूप मोठा प्रश्न पडलेला असतो. स्वराजचा तर मृत्यू झालाय, पण आता शिवांगीला या सगळ्यातनं कसं बाहेर काढायचं आणि स्वराज मास्कमॅन नव्हतं हे कसं सिद्ध करायचं हे तिला काही समजेनसं झालेलं असतं. तर इकडे मात्र क्रिश हा अबोलीजवळ येतो आणि म्हणू लागतो, काय झालं अबोली, कसलं टेन्शन आहे? तेव्हा अबोली म्हणू लागते, कसे पुरावे दाखवावे आणि कसं पटवून द्यावं या सगळ्यांना की शिवांगी वाघ नाही आहे आणि स्वराज मास्क नाही, हे कसंच कळत नाही आहे, मला काय करावं? तेवढ्यात आता इकडे दीपशिखा अंकुश सर बाहेर आलेले असतात. तेव्हा दीपशिखा अंकुश सरांना म्हणू लागते, अंकुश सर, स्वराजच्या घरचे त्याची बॉडी मागतायत, काय करायचं आहे? तेव्हा अंकुश सर पटकन म्हणून जातात, देऊन टाक. तेव्हा लगेच दीपशिखा म्हणू लागते, चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही आहे, मी देऊन टाकते. तर इथे अंकुश सर स्वतःशीच म्हणू लागतात, नाही नाही, माझी कुठेतरी चूक होते, मी माणसं ओळखायला चुकलोय कदाचित. मला तर असं वाटतंय स्वराज मास्कमॅन नव्हताच, कारण जेव्हा मरणाच्या दारातही माणूस जाऊन तेच म्हणत असतो की मी काही केलेलं नाही आहे, मी मास्कमॅन नव्हतं, हेच म्हणत होता स्वराज. याचा अर्थ स्वराज गुन्हेगार नाही आहे, माझंच काहीतरी चुकलंय असा आता अंकुश सर विचार करत असताना स्वतःशी बडबडत असतानाच पाठीमागनं अबोली येते आणि अबोली म्हणू लागते, सर तुम्हाला जे वाटलं ना तेच मलाही वाटत होतं आणि अजूनही पुढे जाऊन तुम्हाला तेच वाटणार आहे, कारण तुम्ही बघा पुढे जाऊन शिवांगी वाघ नाही आहे आणि हे सिद्ध होणार आहे. तुम्हालाही माझं म्हणणं एक ना एक दिवस खरं नक्की पटेल. त्यानंतर आता इथे सुट्टी संपल्यानंतर पुन्हा आता इथे कोर्ट भरलेलं असतं. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता संजीवनी साठे मॅडमची तब्येतही बरी झालेली असते, त्यांनी काही पुरावेही आणलेले असतात कोर्टात सादर करण्यासाठी. त्याच वेळेस आता इथे अबोली सगळ्यांना सांगत असते की शिवांगी वाघ नाही आहे. तेव्हा संजीवनी साठे मॅडम म्हणू लागतात, बरं झालं अबोली, तुमच्यासमोर आता मी काही पुरावे सादर करते, यानुसार तुम्ही समजून घ्या शिवांगी वाघ आहे की नाही. आता इथे संजीवनी साठे मॅडमनी साक्षीदार आणलेले असतात. त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्या दिवशी लग्नात शिवांगीला एकही लहान मुलगा बोलवायला आला नव्हता. शिवांगी स्वतःहून त्या मध्ये जाऊन दडून बसली होती. हे सत्य आता अबोलीसमोर आलेलं असतं. अबोलीला तर धक्काच बसतो, कारण आता शिवांगी तिच्याशी खोटं बोलली याचा मात्र अबोलीला खूपच राग येतो. अबोली भडकलेली असते. त्याच वेळेस आता इकडे बाहेर येताच ती शिवांगीला म्हणू लागते, आता मी तुझी केस लढणार नाही, तू खूप मोठी चूक केली, माझ्यापासून हे सगळं लपून ना तू खूप मोठी चूक केली. मी तुझ्यासाठी एवढ्या मोठमोठ्या वकिलांशी लढते, तुझी केस मी का लढते तर तुला न्याय मिळावा म्हणून, पण तू काय करते, तू माझ्याशीच खोटं बोलते, पण बास आता मी तुझी केस लढणार नाही असं आता अबोलीने इथे शिवांगीला सांगितलेलं असतं. पण मात्र खऱ्या गुन्हेगाराचा अबोली कसा शोध घेणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.